सिल्लोड सोयगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीत जय श्रीराम शेतकरी सहकार विकास पॅनलने अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार यांच्या नेतृत्वाखाली सर्वच्या सर्व 18 जागा जिंकत विजय मिळवत एक हाती सत्ता मिळवली आहे. सिल्लोड सोयगाव कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंडळाच्या निवडणुकीत अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार यांनी पुन्हा एकदा बाजार समितीची सत्ता एक हाती ताब्यात घेतली आहे. त्यांच्या नेतृत्वातील जय श्रीराम शेतकरी सहकार विकास पॅनलने भाजप पुरस्कृत श्री सिद्धेश्वर मुर्डेश्वर शेतकरी परिवर्तन सहकार विकास पॅनलवर मात करत सर्वच्या सर्व 18 जागांवर विजय मिळवलाय. रविवारी झालेल्या मतदानाची टक्केवारी पाहता या निवडणुकीच्या निकालाकडे तालुक्याचं लक्ष लागलं होतं. मतमोजणीस सकाळी 9 वाजल्यापासून शहरातील शेवंतबाई मंगल कार्यालयात सुरुवात झाली. यावेळी सर्वात पहिला निकाल हमाल व तोलारी मतदारसंघाचा घोषित झाला. यात सत्तार यांच्या पॅनलच्या उमेदवारांनी मोठ्या लीडनं विजय मिळवला. त्यानंतर मात्र सहकारी संस्था मतदारसंघ, ग्रामपंचायत मतदारसंघ, व्यापारी मतदारसंघाची मतमोजणी संथगतीनं सुरू होती. दुपारच्या सुमारास चित्र स्पष्ट होऊन सत्तारांच्या नेतृत्वातील पॅनलनं जोरदार मुसंडी मारत सर्वच्या सर्व 18 जागांवर विजय संपादित केल्यामुळे बाजार समितीची एक हाती सत्ता पुन्हा मंत्री अब्दुल सत्तार यांनी काबीज केली आहे.
परिषदेचा विधानसभेची जी निवडणूक आहे, विजयाची नांदी आहे.
खरं म्हणजे विधानसभा जशी असते त्याच्यापेक्षाही मोठी निवडणूक आमच्याकडे ही झाली. याच्याकडं 5,000 5,500 मतदार होते, परंतु हजारो कार्यकर्ते या निवडणुकीसाठी रात्र अहोरात्र फिरत होते. आमचे विरोधी पक्षाचे सर्व विरोधी पक्ष एकत्रित होऊन ही निवडणूक त्यांनी लढली, परंतु चारी मुंड्या चीज झालेली आहे. भविष्यामध्येही ज्या ज्या निवडणुकाच्या लोकसभेच्या असो विधानसभेच्या असो ते 1000% आम्ही जिंकणार.
प्रतिनिधी गजानन सुरडकर, news today 24, सिल्लोड.